तर तुम्हाला आहे ना एक गंमत दाखवायची आहे. तर हे बघा, आता इथं मुगाची डाळ आहे ना मी धुवून घेतली आहे आणि आता त्याच्यामध्ये तर आज रुचिकासाठी ना मी म्हणजे टिफिनसाठी आज बनवते नूडल्स, तिचे सगळ्यात आवडते. म्हटलं झटपट असे बनवावे, कारण की ना आता ह्या दोघांना पण सुट्ट्या लागल्या आहेत आणि तेवढासा वेळ आहे आता माझ्याकडे सकाळी. मग तिच्या आवडीचे पदार्थ आहे ना मी तिला आता डब्यामध्ये देणार आहे. तर सुरुवातीला आता इथे ना मी झटपट म्हणजे ना एक कांदा चिरलेला आहे, एक शिमला मिरची आणि प्लस थोडासा कोबी घेतलेला आहे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, दोन तीन का तर तेवढं तिखट नाही आहे ना म्हणून दोन तीन घेतलेले आहे. तर सुरुवातीला मी ना नूडल्स आहे ना उकडून घेतले. उकडून झाल्यानंतर मी लगेच ते गार पाण्यामध्ये हे करून घेतले, म्हणजे कसं मग चिकट होत नाही, ते एकमेकांना चिटकत नाही आणि असे मोकळे असतात, म्हणजे मोकळे राहतात. आणि मग नंतरून इकडे ना सगळ्या भाज्या आहे ना फक्त टॉस केलेल्या आहेत आणि त्यामध्ये ना मग मी फक्त दोनच सॉस टाकलेत, म्हणजे सोया सॉस टाकलेला नाही आहे मी, फक्त आहे ना ग्रीन चिली सॉस आणि रेड चिली सॉस, बस एवढे दोनच टाकलेले. कारण की मग कसं सोया सॉस टाकलं ना ती थोडंसं उशिरा डब्बा खाणार आणि मग एव एवढं आहे ना चविष्ट लागत नाही सोया सॉस जर टाकला तर. फक्त एवढे दोनच सॉस टाकणार आहे मी. आणि मग त्याच्यानंतर आहे ना लगेच नूडल्स टाकून छान असे आहे ना होऊन देणार आहे दोन मिनटं, लगेच होतात आपण आहे ना परतल्यानंतर. आणि मग त्याच्यानंतर आहे ना सगळं झाल्यानंतर मी तिला फक्त आहे ना शेजवान सॉस मी तिला आहे ना त्याच्याबरोबर देणार आहे, म्हणजे पुडी देणार आहे, म्हणजे तिला जेवढा टाकून खायचा आहे तिचे फ्रेंड्स वगैरे तर तेवढा. तर बघू शकते इथं छान झालेले आहे माझे नूडल्स झटपट असे आणि छान लागतात खरे या पद्धतीने जर केले तर. सोया सॉस नाही टाकला तरीही मस्त. आता तिच्या डब्यामध्ये भरती आहे मी. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. सकाळी बघितलंच तुम्ही छानपैकी ना आज रुचिकाला करून दिलं मी. आणि ना आता कसं सुट्ट्या यांना दोघांना सुट्ट्या लागल्या आहेत, पण घर शांत आहे, कारण की ना त्यांना ट्युशनला सोडून आलेत, म्हणजे हे सोडून आले त्यांना ट्युशनला. तर आता थोड्या वेळाने घ्यायला जाईल मी. तर आता महिनाभर घरामध्ये गोंधळ, सुट्टी म्हटलं की मुलांचं हे कर ते कर, इकडं जायचं तिकडं जायचं, आता महिनाभर चालू असणार आहे. आणि पण आता कसं ट्युशन अजून दहा दिवस आहे, त्याच्यामुळे थोडाफार तेवढेच घर शांत आहे. म्हणजे आता थोड्या वेळाने तो गोंधळ चालू होणार आहे.
तर असं आहे. तर मग तिला तेच म्हटली मी, म्हणजे तुम्हाला पण मी सांगितलंच की आता आहे ना कसं त्यांच्या दोघांची मला सकाळी सकाळी ना गडबड नसणार आहे. गडबड म्हणजे कसं मग दोघांचं पण आवरायचं असतं, तेवढाच वेळ जातो मग माझा स- सकाळी सकाळी उठवण्यापासून तर त्या आंघोळी वगैरे करतात दोघं पण त्यांच्या त्यांचं, पण उ- उठवायला दोघांना फार मला वे- वेळ जातो, कारण की मग एकाला घेतलं की मग दुसऱ्याला पण घ्यावं लागतं, त्याच्यामुळे तो वेळ माझा हे होतो. मग त्याच्यामुळे मग आता आहे ना कसं मला आता सकाळचा तो वेळ आहे ना तिच्यासाठी भेटला आहे, म्हणजे तिला आता छान छान आहे ना पदार्थ असे करून देणार आहे मी डब्यासाठी. तर आज तिच्या आवडीचा मेनू तिला करून दिला मी आज. आता स्वयंपाकाला लागणारे घरातली सगळी कामं आवरलीत, कारण की आज माझ्या ना तीन दिवस झाले मावशी नव्हत्यात, जे हेल्पर आहेत त्या, तर मग त्या आजपासून आल्या आहेत, तर त्या काम करून गेल्या आहेत आता. आता राय फक्त स्वयंपाक राहिला, आता स्वयंपाक करणार आहे मी. चला आज काय साधं जेवण बनवणार आहे, मुगाचं वरण बनवणार आहे आज झटपट असं कुकरमध्येच. चला दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा आता इथं मुगाची डाळ आहे ना मी धुवून घेतली आहे आणि आता त्याच्यामध्ये एक टमॅटो, एक कांदा आणि आता माझ्याकडे ना पालक होता, तर मग मी थोडासा आहे ना पालक धुवून चिरून घेतला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. तर आता हे सगळे ना याच्यात टाकायचं आहे आणि नंतरून आहे ना आपण याच्यावरती ना फोडणी पण देऊ शकतो या, तर मी देणारच आहे फोडणी. आणि मग वाटलं तर कोथिंबीर पण टाकू शकतो याच्यात. तर मग आता याच्यात मीठ टाकायचं आहे आपल्याला, त्याचनंतर हळद आणि पाणी. बस आता हे डायरेक्ट आपण आहे ना कुकरला लावून देणार आहोत. आणि ना एक दोन ते तीन शिट्ट्या घ्यायच्या. छान आहे ना आपलं आहे ना झटपट वरण इथे तयार आहे. तर आता डाळ आहे ना तुम्ही इथं तुरीची पण घेऊ शकताय, मुगाची पण, म्हणजे दोन्ही मिक्स पण डाळी घेऊ शकताय. चला आता इथे वरण होईल. बस मी आता एवढं एकच वरण करणार आहे. भात पण झालाय, पोळ्या पण झाल्यात माझ्या. आणि ना यांच्यासाठी ना नॉनव्हेज म्हणजे आज कसं फ्रायडे, तर मग त्यांना आहे ना मी अंडे करून देणार आहे आणि मी काही खाणार नाही आज, त्याच्यामुळं मग माझ्यासाठी वरण असं म्हणजे श्रीपाद वगैरे ज्यांना खायचं त्यांना असं बनवलेलं आहे मी. चला आता आहे ना वरण झाल्यानंतर मी फोडणी कशी देते ते पण दाखवते. तर हे बघा आता आहे ना वरण झालंय आणि मी ते छान आहे ना असं आहे ना घोटून पण घेतलंय. तर पाणी काही जास्त टाकायचं नाही आहे मला, त्याच्यामुळे मी एवढंच ठेवणार आहे. आणि त्याच नंतर फोडणी द्यायची मला, तर मग मी तेल तापवायला ठेवलं आहे. आता त्याचमध्ये ना मी ना थोडेसे जिरे आणि मोहरी ना मी एकदम थोडीशी टाकणार आहे.
तेल छान तापलं आहे आणि ह्या ज्या आहे ना अख्ख्या मिरच्या आहेत ना ह्या घालणार आहे मी. गॅस बंद करते, नाहीतर आहे ना ते जळेल सगळं. त्याच्यानंतर हळद तर टाकलेलीच आहे बघा, जळालंच तेल हे झालंय म्हणून. थोडीशी ना लाल मिरची आणि लगेच आहे ना आता याच्यात टाकते, नाहीतर आहे ना मिरची पण जळेल कारण की. तर आता आहे ना थोडंसं होऊन देते एक पाच मिनटं वरण. पण आहे ना फोडणी छान बसली खरंच, छान झालंय आपलं झटपट वरण इथं. तर आता तुम्ही इथं आहे ना सांबार मसाला पण याच्यामध्ये टाकू शकता, थोडीशी म्हणजे सांबार सारखी चव लागते. तर चला आता आहे ना एक उकळी काढून घेते परत आणि जेवण करते. आज खूप भूक लागली आहे कारण यांना पण घेऊन आली आहे मी जाऊन. इथं जेवायला बसली आणि खरं सांगते वरण आहे ना एक नंबर झालंय. आणि या दोघांना पण आहे ना दिलंय मी. आणि आंब्याचा रस पण, आंब्याचा रस खूप आवडतो खरंच यांना सगळ्यांना ना आंबे इतके आवडतात ना, मला नाही एवढे आवडत, म्हणजे आंबा मी खातच नाही. हम्म चला आता जेवण करून घेते आणि मग बोल. तर तुम्हाला आहे ना एक गंमत दाखवायची आहे. तुम्हाला आदित्य इथं कुठे दिसतोय का? नाही ना. हे आमचं पोतं आहे. आदित्य लपलाय. आणि हे दोघांचं आहे ना मगापासून आहे ना ओढाओढी चालू आहे. बघ सुट्टी लागली आहे ना की हे असे आहे ना उद्योग चालू होतात. काय रे श्रीपाद आता शांत बसलाय ना, ते इतक्या वेळ चालू होतं या दोघांचं पण. बास निघ बाहेर, कोणीच ओळखणार नाही तुला, तू त्याच्यामध्ये म्हणून. हा असं चालू आहे मगापासनं. बाबा रागवले तेव्हा ते ठेवलं, आता परत चालू झालं दोघांचं. आता इथे ना मी चिरली पपई, म्हणजे कधीपासूनच चिरली आहे. आता आदित्य आणि मी पपई खातोय आणि श्रीपाद जेवण करतोय. आणि जे ना खरंच डायटिंग जर करत असेल ना तर पपई आहे ना म्हणजे खूप चांगलं आहे खाल्लेली. म्हणजे आदित्य नाही डायटिंग करत आहे, मी करते, पण आदित्यला खूप आवडते पपई. पपई खाणं खूप चांगलं आहे. उन्हाळ्यात कोणाकोणाला गरम पडते कारण ती गरम असते, पण तरी पण मला फार आवडते, मी खाते पपई.
म्हणजे ना वजन कमी करायला आहे ना पपई खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. पोट पण लवकर भरतं पपई खाल्ल्याने. चला आता खाऊन घेते मी. आणि मग कोणाला आवडते पपई?
मला.
हम्म?
मला.
किती आवडते?
हो.
काय झालं मग अशी मी पपई चिरून ठेवली आणि फ्रीजमध्ये ठेवून दिली. असं ते ताट आहे ना तिथंच ठेवलं आणि त्याच्यात एकच फोड होती. आणि आदित्य म्हणजे हॉलमधून किचनमध्ये आला. तो म्हटलं मम्मी तू एवढी पपई खाल्ली लगेच? म्हटलं हो खाल्ली. त्याला कळालंच नाही मी की ती फ्रीजमध्ये ठेवली गार होण्यासाठी. तो इतका शॉक झाला की मम्मीने पाच मिनिटामध्ये ही पपई एवढी <laughs> मोठीची मोठी पपई संपवली. मी त्याला खूप वेळ सांगितलं नाही. नंतर त्याच्या एकदम असं डोक्यामध्ये आलं आहे ना, आणि मग त्याने फ्रीज उघडून बघितलं, ती पपई तिथेच होती. इतका हसला तो. हां पपई खाते आणि मग बोलले.